अंबप परिसरात गौराईंचं पारंपरिक पद्धतीनं जल्लोषात स्वागत. हातकणंगले तालुक्यातील अंबप परिसरात गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवर आज गावात गौराईचं पारंपरिक पद्धतीनं उत्साही स्वागत करण्यात आले. संपूर्ण गावात भक्तिमय आणि आनंदमय वातावरण निर्माण झालं असून पारंपरिक रीतिरिवाज, मंगलवाद्य, फुलांची सजावट आणि महिलांच्या लाजवाब वेशभूषेमुळे गावात एक आगळावेगळा उत्सवाचा माहोल पाहायला मिळतोय. गौरीपूजनाच्या निमित्तानं घरोघरी गौराईंची स्थापना पारंपरिक पद्धतीनं केली जाते. स्थानिक महिलांनी सकाळीच उटी व हळदीनं सजून पारंपरिक साडी परिधान करत गौरीचं स्वागत केले. यावेळी पिठाचे चवचवीत फराळाचे जिन्नस, नवसाचे नैवेद्य आणि विविध प्रकारच्या पाककृती तयार करण्यात आला. गौराईच्या स्वागतासाठी महिलांनी पारंपरिक झिम्मा फुगडीचा कार्यक्रम आयोजित केला होता. गौराई घर आली, आनंदी आनंद झाला अशा भक्तिरसपूर्ण पारंपरिक गीतांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. अनेक ठिकाणी महिलांनी एकत्र येऊन हरतालिकेचं गाणं म्हणत गौराईच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण केली. अंबपच्या काही घरांमध्ये लांग लंगडी नाच, भोंडला आणि हळदी कुंकू यांसारख्या पारंपरिक कार्यक्रमांनी महिलांनी सणांचा आनंद द्विगुणित केला. नवविवाहित स्त्रियांसाठी तर ही संधी विशेष महत्त्वाची मानली जाते, जिथं त्या आपल्या माहेरी येऊन गौराईंसारखे स्वागत अनुभवतात. तसेच ग्रामपंचायत अंबप यांच्या वतीनं ज्येष्ठा गौरी आवाहन निमित्त गावातील महिला व शाळा महाविद्यालयीन मुली यांच्याकरता आयोजित केलेला गौरी आणण्याचा सोहळा उत्साहात पार पडला. गौराईच्या आगमनानंतर संपूर्ण परिसरात भक्ती, उत्सव आणि पारंपरिकतेचा सुंदर संगम अनुभवायला मिळत आहे. सत्याचा साक्षीदार न्यूजसाठी अंबपहून किशोर जासूद. न्यूज नव्हे, सत्याचं निर्भीड शस्त्र.